D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिक पत्रकार प्रकाश बागुल यांना राष्ट्रीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रदान. नाशिकमध्ये रंगला शानदार सोहळा. निर्भीड आणि तळागाळातील लोकांचे प्रश्न मांडणाऱ्या पत्रकार प्रकाश बागुल यांना ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती व राष्ट्रीय माणुसकी सोशल फाउंडेशन यांच्या वतीने राष्ट्रीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आला. नाशिक येथील रामलीला हॉल येथे सव्वीस फेब्रुवारी रोजी झालेल्या शानदार पुरस्कार वितरण सोहळ्यात त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र, मेडल आणि ट्रॉफी देऊन पत्रकार प्रकाश बागुल यांचा सन्मान करण्यात आला. त्यांच्या पत्रकारितेतील योगदानाची दखल घेत त्यांनी जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडत समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी केलेल्या कार्याचा गौरव या पुरस्काराने करण्यात आला. पत्रकार प्रकाश बागुल यांनी निर्भीड, सत्य आणि वस्तुनिष्ठ पत्रकारिता करत सामान्य नागरिकांचा आवाज बुलंद केलाय. त्यांच्या रिपोर्टिंगमुळे अनेक सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकण्यात आला आणि प्रशासनाला कार्यवाहीसाठी प्रवृत्त केले गेले. समाजहितासाठी सातत्याने कार्यरत राहणाऱ्या पत्रकार बागुल यांना मिळालेल्या या राष्ट्रीय पुरस्काराने नाशिक जिल्ह्यातील पत्रकारितेच्या क्षेत्रातही अभिमानाची बाब आहे. या सन्मानप्राप्त क्षणी पत्रकार बागुल यांचे कुटुंबीय, श्री छत्रपती शिवाजी विद्यालयातील स्कूल व्हॅन चालक, मित्रपरिवार आणि पत्रकार सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पत्रकार प्रकाश बागुल यांचा हा सन्मान राष्ट्रीय सन्मान युवा पत्रकारांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. त्यांनी समाजहितासाठी उचललेली पावले आणि निर्भीड पत्रकारितेचा अवलंब करत केलेले कार्य भविष्यातही असेच चालू राहील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. या पुरस्कारामुळे त्यांच्या कार्याला राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली असून सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या पत्रकारांसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे.